तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सत्रात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे 12 पोरसनी माय आणि खाटलावर जीव जाय. या म्हणीचा अर्थ काय आहे? ही अहिराणीत म्हण आहे, बारासनी माय आणि खाटलावर जीव जाय. अर्थातच आईला 12 मुलं, परंतु सगळे काम चुकतात, एक नाही धड. सर्व मुलं एकमेकांवर, आईने सांगितलेले काम मुलं एकमेकांवर ढोळतात, बोट दाखवतात, तो करेल हा करेल, तो करेल हा करेल आणि वेळ मारून येतात. असाच काहीसा प्रकार आपल्या धुळे जिल्ह्याच्या भाऊसाहेब हिरे महाविद्यालयात सुरू आहे. यासाठी तुम्ही प्रथम हे फोटोग्राफ पहा आणि काही व्हिज्युअल पहा.
रुग्णालय कसं असलं पाहिजे? बघितले का फोटोग्राफ, व्हिज्युअल बघितले? रुग्णालय कसं असलं पाहिजे? स्वच्छ, नीटनेटकेपणाचं असलं पाहिजे. कारण कुठलाही रुग्ण आला तर त्या रुग्णाला आल्यानंतर 10% किंवा 20% त्या रुग्णाला मोटिवेशन मिळायला हवे. परंतु येथे भलतंच कारभार सुरू आहे. इथल्या अधिकाऱ्यांच्या एकमेकांमध्ये संवाद नाही. तो याचे पाय खेचतो, तो त्याचे पाय खेचतो, असाच काहीसा प्रकार, ढिसाळ कारभार या भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेजमध्ये अर्थातच रुग्णालयात सुरू आहे. त्याचा परिणाम रुग्णांवर होतो, इथल्या लोकांवर होतो, रुग्णाला भेटण्यासाठी आलेले नातेवाईकांमध्ये होतो. या रुग्णालयात धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा तसेच जळगाव जिल्ह्यातून रुग्ण येतात मोठ्या प्रमाणात. कारण काय तर धुळे हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 आणि राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 तसेच राष्ट्रीय महामार्ग 211 वर हे धुळे शहर वसलेलं आहे. या 3 जिल्ह्यासह मालेगाव, बागलाण तसेच मध्य प्रदेशमधून सेंधवा, गुजरातमधून डांग इथून सुद्धा मोठ्या प्रमाणात रुग्ण येतात. या संदर्भात आज RPIचे मराठा आघाडीचे महामंत्री डॉक्टर पंकज साळुंखे यांनी शिष्टमंडळासह अधिष्ठाता साहेब यांची भेट घेऊन आणि सविस्तर चर्चा करून निवेदन देण्यात आले आणि निवेदन देतेवेळी त्यांनी खेद व्यक्त केला. या संदर्भात डॉक्टर पंकज साळुंखे प्रसार माध्यमांसमोर काय म्हणतात पहा.
Republican Party of India Ramdas Athawale Maratha आणि व्यापारी आघाडीच्या वतीनं आम्ही इथे जिल्ह्यातील, आपल्या धुळे जिल्ह्यातील भाऊसाहेब हिरे महाविद्यालय जे आहे, ज्याला आपण सिव्हिल हॉस्पिटल म्हणतो, इथं आलेलो होतो यांना निवेदन देण्यासाठी. तर इथला जो विषय आहे खास करून सुरक्षा आणि स्वच्छता. सुरक्षतेच्या बाबतीमध्ये इथे जे काही इकडच्या एरियातले तरुण आहेत ते आज इकडच्या एरियामध्ये येऊन इथे खोदकाम चाललं आहे, इथे येऊन खुशाल दारू पितात, धिंगाणा करतात आणि इथले जे ॲडमिट असलेले
रुग्ण
आहेत तर त्या रुग्णांशी सुद्धा अरेरावी करतात. शिवाय इथली स्वच्छता जी आहे, असं वाटतं की आपण इथे शासकीय रुग्णालयात आलेलो आहोत, परंतु ते माणसांच्या की गुरांच्या. जर आज शासनाच्या वतीनं दरवर्षी अर्थसंकल्पीय जो बजेट होतो त्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येक रुग्णालयाला हजारो करोड रुपयांचा निधी दिला जातो. मग हा निधी जातो कुठं नेमका, हा प्रश्न आमच्या सकट सगळ्या पूर्ण महिला वर्गाला पडलेला आहे.
आम्ही इथे आल्यानंतर सगळी चर्चा केली, यांना सगळे फोटोग्राफ्स, यांना व्हिडिओज दाखवले स्वतः साहेबांना, CIG Bhamre जे आहेत अधिष्ठाता ते. तर याच्यामध्ये आम्ही 8 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. 8 दिवसामध्ये जर या ठिकाणी स्वच्छता झाली नाही, जर तो नाला पॅक केला नाही, इथे नाला देखील आहे, त्या नाल्यामध्ये अक्षरशः MIDCमधलं सगळं पाणी त्या नाल्यातून वाहून येतं. आता नुकताच पावसाळा सुरू होणार आहे, आता त्या नाल्यामध्ये जर पावसाचं पाणी जमलं तर काय करणार? शिवाय त्या नाल्याच्या वरती महिलांचं प्रसूतीगृह आहे. तर असे सगळे विषय घेऊन आम्ही इथं आलेलो होतो. तर जर येत्या 8 दिवसामध्ये याच्यावरती कारवाई झाली नाही आमच्या निवेदनावर, तर आम्ही सगळ्या बिल्डिंगची साफस्वच्छता आमच्या स्वखर्चाने करून, सगळे माणसं मिळून त्याची सगळी साफस्वच्छता करून त्याचा सगळा कचरा जो आहे हा कचरा साहेबांच्या कॅबिनमध्ये आणून टाकू.
उत्तर महाराष्ट्रातील गरीब, वंचित आणि दुर्बल घटकात असलेल्या रुग्णांना वैद्यकीय उपचारासाठी हक्काचे ठिकाण म्हणून हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाकडे पाहिले जाते. शासन देखील दरवर्षी कोट्यावधी रुपयाचा निधी वैद्यकीय उपकरणे, स्वच्छता, औषधे, डॉक्टर, इतर कर्मचाऱ्यांच्या वेतनावर खर्च करत असतो. मात्र असे असताना आजच्या स्थितीत वैद्यकीय महाविद्यालयातील स्वच्छतेकडे पाहिले तर आपण माणसाच्या रुग्णालयात आलो आहोत की जनावरांचा, असा प्रश्न निर्माण झाला आहे. डॉक्टर पंकज साळुंखे पुढे असं म्हणतात, संपूर्ण परिसरात स्वच्छतेचा कळस असून हे रुग्णालय नसून कचरा डेपोसारखे चित्र वाटते. मग प्रश्न निर्माण होतो की स्वच्छतेवर होणारा खर्च कुठे जातो? अधिकाऱ्यांच्या खिशात की कर्मचाऱ्यांच्या बँकेत? डॉक्टर पंकज साळुंखे पुढे असं म्हणतात, एवढ्या मोठ्या प्रमाणात रुग्णसंख्या येत असताना स्वच्छतेबाबत उत्तम दर्जा राखणे आवश्यक आहे. मात्र प्रत्यक्षात स्वच्छतेबाबत प्रचंड उदासीनता आणि दयनीय स्थिती दिसून येते. 8 दिवसात महाविद्यालयातील स्वच्छतेबाबत ठोस भूमिका घेऊन संपूर्ण परिसर माणसांना वापरण्यालायक करण्यात यावा. स्वच्छतेसाठी आवश्यक असेल तर त्या बाह्य यंत्रणेचा वापर करण्यात यावा. जर जुना ठेकेदार योग्य व कायदेशीर पद्धतीने काम करत नसेल तर त्यावर त्वरित त्याचा ठेका बंद करून त्याच्यावर कायदेशीर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा किंवा कार्यवाही करण्यात यावी. यासाठी 8 दिवसानंतर महाविद्यालयात आम्ही सर्व शिष्टमंडळ येऊ, पाहणी करू. त्यानंतर देखील स्वच्छता करण्यात आली नसेल तर आम्ही कार्यकर्ते संपूर्ण परिसराची स्वच्छता करून संपूर्ण कचरा तुमच्या दालनात टाकू, असा इशाराही त्यांनी रुग्णालय प्रशासनाला दिला आहे. तर या बातमीबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये व्यक्त व्हा. तुर्तास इथंच थांबूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस केल्याशिवाय राहू नका. चला तर मग रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.